मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा आता पोलीस स्टेशन बाहेर जाते आणि सगळी इज्जत घालवली या कार्ट्याने असं म्हणून आता ती खूपच चिडलेली असते आणि सत्याच्या नावाने बोटं मोडू लागते आणि मीराचाही तिला तेवढाच राग आलेला असतो. आणि हे दोघे जे काही करतायत त्यामुळे घरातील सर्वांना नेहमीच त्रास होतो असं निरूपाचं म्हणणं असतं. सत्यासुद्धा खूप रडत असतो आणि म्हणतो, बाप ऐक ना, अरे तू काळजी करू नकोस, मी तुला इथून सोडवणार म्हणजे सोडवणार. मी ना आता आपल्या रव्याला घेऊन येतो म्हणजे तू लगेचच सुटशील. सुधाकर राव त्याच्याकडे पाहतसुद्धा नाही, ते खूप चिडलेले असतात. तेव्हा सत्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तो म्हणतो, बाप प्लीज असं नको ना रे करू, बघ ना माझ्याकडे एकदा तरी, अरे मी तुझा सत्य आहे, सत्यजित आहे असं म्हणून सत्य आता सारखा सारखा सुधाकर रावांना सांगत असतो, अरे तू सुटशील, नको ना काळजी करू. पण आता सुधाकर रावांना जेलमध्ये जाण्याचं नाही तर त्या ढवळेकरच्या पोरीबरोबर रव्याने लग्न केलं हे आठवून आता खूपच वाईट वाटत असतं आणि त्यांचा तो खूप मोठा अपमान असतो आणि म्हणून ते खाली बसून खूप रडत असतात. त्यानंतर सत्या म्हणतो, बाप ऐक ना, अरे तू अशी माझ्याकडे पाठ नको ना फिरवू, तू जर पाठ फिरवली माझ्याकडे तर माझ्याकडे बघणार तरी कोण, अरे एकदाच बघ ना बाप, प्लीज प्लीज असं म्हणून तो आता रिक्वेस्ट करतो. तेव्हा निरूपा आणि पंकज, देविका त्याचबरोबर मीरा हे सगळेजण तेथेच बाजूला जरा बसलेले असतात. तेव्हा देशमुख हे सगळे इथे कसे काय असं म्हणून इन्स्पेक्टर साहेब आता देशमुखांना सांगतात, या सगळ्यांना बाहेर काढा बरं अगोदर. तेव्हा निरूपा आता त्यांना रिक्वेस्ट करते की अहो साहेब प्लीज आम्हाला थांबू द्यात ना हो इथे, असं का करताय तुम्ही? तेव्हा तुम्ही जर इथे थांबलात ना तर सर्वांना मग मी आतमध्ये टाकेन अशी धमकीच देशमुख देतात आणि बाहेर जायला सांगतात. तरीही निरूपा आता जागची हालत नाही, कारण तिचा नवरा आतमध्ये असतो. सुधाकर राव आतमध्ये असल्यामुळे तिला चैन पडत नसते. तेव्हा पंकज घाबरतो आणि म्हणतो, मम्मा अगं ऐकलं ना तू, आपल्याला उगीच आतमध्ये टाकतील. तेव्हा निरूपा म्हणते, अरे पण तुझे पप्पा इथे आहेत, आपण कसं बाहेर थांबणार? पंकज म्हणतो, मम्मा अगं आपण बाहेर थांबू ना, इथं थांबून तरी काय करणार आहे असं म्हणून तो देविका आणि निरूपाला बाहेर घेऊन जातो. तेव्हा सत्या आता सुधाकर रावांबरोबर बोलत असतो. तेवढ्यातच देशमुख तेथे जातात आणि विचारतात, ए हिरो, ए हिरो, तुला कळत नाही का रे? तेव्हा मात्र देशमुख हे त्याच्या हाताला पकडून त्याला बाहेर काढत असतात. सत्या म्हणतो, मी माझ्या बापाला सोडून ना कुठेही जाणार नाही, तुम्हाला हवं असेल ना तर मला तुम्ही आतमध्ये टाका, जेलमध्ये टाका, पण मला माझ्या बापासोबतच राहायचे असं तो अगदी लहान मुलासारखा हट्ट करतो आणि खूप रडत असतो. तेव्हा देशमुखांच्या जोडीला अजून एक हवालदार येतात आणि म्हणतात की निघा अगोदर बाहेर. पण सत्या काही हटायला तयारच नसतो. मग आता मला माझ्या बापासोबतच राहायचे असं खूप वेळ तो म्हणत असतो. मग आता सत्याला शेवटी बाहेर काढतातच. सत्या आता खूप रडत असतो आणि एकटा शांतपणे बसतो. तेवढ्यातच मीरा आता तेथे येते. मग आता ते हवालदार रागातच म्हणतात, त्या पोरीला आणल्याशिवाय ना इथे अजिबात तू तोंड दाखवायचं नाही, समजलं? असं म्हणून ते आता चिडूनच आतमध्ये जातात. मीरा तेथे आल्यानंतर तिलाही सत्याबद्दल वाईट वाटतं. मग सत्या म्हणतो, धुमकेतू पाहिलं ना, बघ ना गं, आपल्या बापाला किती मोठी शिक्षा झाली. अगं तो माझ्याशी बोलतसुद्धा नाही. तर दुसरीकडे रवी आणि रिया हे दोघेही आता एका गेस्ट हाऊसमध्ये आलेले असतात. तेव्हा आता तिची मैत्रीण शमिका म्हणजे रियाची मैत्रीण शमिका तेथे येते आणि म्हणते, या गेस्ट हाऊसमध्ये ना तुम्ही कितीही दिवस राहू शकता, इथे कुणीही येणारसुद्धा नाही आणि मी कुणाला काही सांगणार नाही. तेव्हा आता रियाला ते गेस्ट हाऊस आवडतं आणि ती म्हणते, ऐक ना, माझ्या घरून फोन आला तर मग काय करायचं? त्यावेळी आता शमिका म्हणते, हे बघ, तू काहीही काळजी करू नकोस, मी कुणाला काही सांगणार नाही. तेव्हा ठीक आहे, thank you, thank you so much असं रिया म्हणते आणि तिचे आभार मानते. तेव्हा हॅप्पी मॅरिड लाईफ असं म्हणून शमिका ही तेथून जाते. त्यानंतर आता रिया आणि रवी एकटेच तेथे असतात. त्यामुळे रिया पटकन रवीला मिठी मारते आणि म्हणते, रवी रवी रवी, अरे तुला सांगू, मी या क्षणाची किती दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होते की कधी एकदा आपण दोघेही असं लग्न करू, एकत्र येऊ, एकत्र राहू, संसार करू असं म्हणून ती खूप खुश असते. पण रवी थोडा डिस्टर्ब असतो. मग रियाला कळतच नाही की रवी हा जरा डिस्टर्ब आहे, म्हणूनच ती सतत म्हणत असते, रवी तुला सांगू, अरे जेव्हा माझं बाबांनी लग्न ठरवलं ना तेव्हा मला वाटलंच नव्हतं की आपलं लग्न होईल. अरे असं वाटत होतं एका क्षणी सगळं काही संपलं, पण नाही, फायनली आपलं लग्न झालंच, वाव असं म्हणून ती पुन्हा एकदा त्याला जवळ घेते. तेव्हा आता रवी एकदमच शांत असतो, म्हणून रिया विचारते, रवी काय झालं रे तुला, what happen, तू असा चेहरा पाडून का उभा आहे सांग ना. अरे cheer up boy, cheer up, कारण फायनली आपलं आता लग्न झालंय. तेव्हा आता रवी म्हणतो, हे बघ रिया, आपण मीरा वहिनीला काय सांगितलं होतं की घरी येणार म्हणून, पण आपण डायरेक्ट इकडे चालू आहे, आपले फोनसुद्धा स्विच ऑफ आहेत आणि तिकडे काय चाललंय ना हे सुद्धा माहीत नाही, मला ना खरंच खूप टेन्शन आले असं तो रियासमोर मन मोकळं करतो. तेव्हा आता रिया म्हणते, अरे तू का टेन्शन घेतो एवढं, मला कळतच नाही. आपली मीरा वहिनी आहे ना तिकडे, ती करेल सगळं अरे मॅनेज, तू नको ना लोड घेऊ, तू ना फक्त आपल्या लग्नावर फोकस कर, कारण आज ना आपल्या लग्नानंतरचा पहिला दिवस आहे रवी. वाव असं म्हणून ती खूपच एक्साइट असते आणि म्हणते, मला ना रवी आपल्या लग्नाच्या खूप अशा मेमरीज क्रिएट करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी ना मी मस्तपैकी तुझ्यासाठी आल्याचा चहा करून देणार आहे आणि मला एवढंच करता येतं हा रवी. यानंतर किचनचा तावा तू घ्यायचास आणि मस्तपैकी माझ्यासाठी काहीतरी बनवून आणायचंस. तेव्हा तो आता तिच्याकडे पाहून हसतो आणि म्हणतो, हो चालेल. तेव्हा आता ती म्हणते, अरे हस ना आता तरी असं म्हणून ती त्याचे गाल पकडते आणि किचनकडे वळते. तर आता रवी नुसता मोबाईलकडे पाहतो, त्याला असं वाटत असतं की एका क्षणी मोबाईल आता स्विच ऑन करावा, परंतु रियामुळे तो मोबाईलच स्विच ऑन करत नाही, कारण जर लोकेशन ट्रेस झालं तर रियाचा डॅडा इकडे पोहोचू शकतो असं रवीला भीती वाटत असते आणि म्हणून तोही उदासच असतो. दुसरीकडे आता निरूपा मात्र खूप रडत असते. तिलाही काही सुचत नसतं करावं काय. मग आता पंकज आणि देविका तेथे येतात आणि निरूपा म्हणते, ए पंकज, देविका, अरे काहीतरी करा ना लेकरांनो तुम्ही आणि यांना बाहेर काढा ना प्लीज. तेव्हा देविका सांगते, आई माझ्या ओळखीच्या लॉयरबरोबर ना माझं बोलणं झालं, पण ते म्हणाले की अशा केसमध्ये ना बेल मिळणं खरंच खूप कठीण असतं, पण एक सोल्युशन आहे, आपल्या ओळखीने काम नक्कीच होऊ शकतं. मला एक सांग पंकज, अरे तुझे बॉस असतील ना त्यांच्याशी तू बोलून बघ ना जरा, त्यांच्या अशा वरपर्यंत ओळखी असतील. तेव्हा निरूपा आता वैतागते आणि मनातच विचार करते, याच्याकडे धर नोकरी नाही आणि याचा साहेब तरी कुठून येणार. मग आता तो म्हणतो, बेबी मी एवढा वेळ थांबेन का? अगं मी ना त्यांना खूप कॉल केले पण ते आउट ऑफ इंडिया आहेत. तेव्हा आता सत्या तेथे येत रागातच म्हणतो, काही गरज नाही कुणी टेन्शन घेण्याची, मी आहे ना, मी आहे भक्कम माझ्या बापाला सोडवायला, असं म्हणून तो पंकजचं तोंड गप्प करतो. तेव्हा निरूपा मात्र चवताळूनच उठते आणि म्हणते, ए आतमध्ये टाकलंय ना तू तेवढंच बस झालं. अरे आता तुला कळलंच असेल की मी तुला पनवती का म्हणत असते. अरे बाप बाप म्हणून असा नाचत असतोस, आता बघ ना काय झालंय काय ते. अरे तू जेलात जाणं ना हे नेहमीचं आहे, पण आज तुझ्यामुळे ना तुझा बापच जेलामध्ये गेलाय, असं म्हणून निरूपा आता खूप रडत असते. तेव्हा सत्यालाच वाईट वाटतं आणि त्याला समजतं आपल्याकडूनच खूप मोठी चूक झाली आहे, म्हणून तो आता एकदमच गप्प राहतो आणि अगदी मान खाली घालून शांतपणे तेथून जातो. निरूपाला काहीही उत्तर देत नाही. तेव्हा निरूपा मात्र रडू लागते, तर पंकज आणि देविका हे दोघेही मात्र आता गालातच हसू लागतात, कारण त्यांना हेच हवं असतं. आणि खरं तर या देविकाच्या चिठ्ठीमुळे सगळा काही घोळ हा होऊन बसलेला असतो. इकडे आता सत्या हा रवीला कॉल करत असतो, परंतु रवीचा फोन स्विच ऑफ येतो. त्यामुळे सत्या आता खूपच वैतागतो आणि म्हणतो, या रव्याचं लग्न लावून ना मी खरंच खूप मोठी चूक केली आहे, असं म्हणून तो खूपच भडकतो आणि रव्याचा शोध घेण्यासाठी जरा बाहेर पडतो. तर दुसरीकडे मीरा ही एका कॉन्स्टेबलला सांगत असते, साहेब ऐका ना, अहो खरंच आमच्या बाबांची ना काही चूक नाही आहे, बाबांना खरंच याबद्दल काही माहीत नव्हतं आणि त्यांनी काहीच केलेलं नाही आहे, ना त्या मुलीला कुठे किडनॅप केलं आहे ना त्यांनी काही केलं आहे, त्यांचा मुळात यामध्ये काही दोषच नाही आहे. कारण रवी भाऊजी आणि रिया या दोघांनी स्वतःच्या संमतीने लग्न केले आणि ते दोघेही सज्ञान आहेत, त्यांचं वयसुद्धा पूर्ण आहे, मग तुम्ही असं आमच्या बाबांना का बरं आतमध्ये टाकलं? तेव्हा आता ते कॉन्स्टेबल म्हणतात, मॅडम कसं असतं ना, ढवळीकर साहेब आहेत ना, त्यांच्या वरवरपर्यंत ओळखी आहेत, आता तुमचे बाबा एकाच अटीवर सुटू शकतात, जे तुम्ही आता एक काम करा, ज्यांचं लग्न झालं आहे ना त्यांनाच इकडे घेऊन या, ती मुलगी कबूल करेल की आम्ही स्वतः लग्न केले आमच्या मर्जीने, मगच तुमचे बाबा सुटतील.
तेव्हा मीरासमोर आता दुसरा ऑप्शनच राहत नाही. अजून रिया आणि रवी का आले नसतील हा प्रश्न मीराला पडतो. त्यामुळे ती रियाला कॉल करत असते, तर रियाचा फोनसुद्धा बंद लागतो. त्यामुळे मीरासुद्धा आता टेन्शनमध्ये येते. रियाने फोनसुद्धा का बंद करून ठेवला असेल ना काय माहीत. तर आता दुसरीकडे सत्या हा त्याच्या मित्रांना कॉल करतो आणि म्हणतो, तो रव्या कुठे आहे, दिसला का रे? अरे पक्या, काय झालं, यमडीच्या पोरीला घेऊन तो पळाला. त्या दोघांचं लग्न लावलं तर लावलं, आता कुठे गेलेत पळून काय माहीत. आणि त्याच्यामुळे काय झालं, त्या ढवळीकरने टाकली तर माझ्या बापाविरुद्ध टाकली, माझ्या बापाला घेऊन आले तिकडे पोलीस स्टेशनमध्ये. काय करावं ना, डोकंच चालेन असं झालंय. आणि जिथे कुठे तुला रव्या दिसेल ना तिकडून त्याला इकडे घेऊन ये. मग आता लगेचच त्याचे मित्रसुद्धा कामाला लागतात. मीरा तेथे जाते आणि सत्याला सांगते, ऐका ना अहो, रिया जर इथे आली, रवी भाऊजी जर इथे आले, रियाने जर सांगितलं ना की माझ्या मर्जीने मी लग्न केलंय तर ते बाबांना सोडतील. तेव्हा सत्या म्हणतो, हे काय ग नवीन आता मध्ये, आणि मी तुला सांगितलं होतं ना धुमकेतू की लग्न झाल्यावर डायरेक्ट घरी जा म्हणून, पण नाही, काही गरज काय होती आईस्क्रीम खायला जाण्याची. तेव्हा मीरा आता वैतागते आणि म्हणते, अहो पण ते काही लहान आहेत का, आम्ही घरीच जाणार होतो, पण त्यांना मित्रांना आईस्क्रीम खाऊ घालायचं होतं आणि म्हणून ते गेले. तेव्हा सत्या रागातच विचारतो, आईस्क्रीम खाणं महत्त्वाचं होतं का घरी जाणं महत्त्वाचं होतं? सरळ घरी जायचं होतं ना. तेव्हा मीरा आता रागातच म्हणते, पण तुम्हीही गेलातच ना तुमच्या कामाला. अहो तुम्ही सुद्धा ना सरळ घरीच जायला हवं होतं आणि काम ना घरी गेल्यानंतर मगच करायला हवं होतं. तेव्हा सत्या रागातच विचारतो, आता मला माहिती होतं का हे असं होणार आहे म्हणून? तेव्हा मीरा आता म्हणते, तेच तर, अहो मला सुद्धा काय माहीत होतं हे असं होणार आहे म्हणून. आता त्या दोघांचीच भांडणं तेथे जमतात. तेवढ्यातच आता निरूपा तेथे येते, मीराचा हात जोरातच पकडते आणि रागातच तिला आरोप करत म्हणते की या सगळ्याला ना फक्त आणि फक्त तूच कारणीभूत आहेस आणि तुझ्यामुळेच यांची ही अवस्था झाली आहे. अगं यांनी स्वतःपेक्षा ना जास्त तुझ्यावर विश्वास ठेवला, तुझ्यावर माया लावली, प्रेम केलं, त्याचे हे पांग फेडलेस का ग तू? तेव्हा देविका म्हणते, हो आई तुम्ही ना खरं बोलताय. अहो लग्न झाल्यापासून ना बाबांनी माझी कधीच साईड घेतली नाही, पण हिचं तर वेगळंच होतं, हिला ना अगदी मुलीसारखं सांभाळलं त्यांनी. मग मीरा एकदमच शांत राहते आणि सगळ्यांचं बोलणं आता ऐकून घेत असते. तेव्हा देविका विचारते, काय गं तुझ्या घरच्यांवर बाबांनी दया दाखवली ना, त्याची काय तू ही शिक्षा दिली का आता त्यांना? असं म्हणून देविकासुद्धा अगदी तडातड बोलू लागते. हे पाहून आता सत्या म्हणतोय, गप्प बसे देविका, जास्त झालं हा तुझं बोलणं आता. आणि इथे धुमकेतूला बोलण्यापेक्षा बापाला सोडवणं ना सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आता मी जीवाचं रान करेन पण माझ्या बापाला इथनं सोडवून घेऊनच जाईल, सत्या सांगतो. आणि रव्याचं लग्न मी लावलंय ना, मग त्यालासुद्धा मीच इकडे घेऊन येईन, असं तो आता खूप रागातच देविकाला सांगतो आणि तिचं तोंड गप्प करतो.
तेव्हा आता निरूपा ही रागातच म्हणते, हे बघ अगं, हा पनवती असेल ना आमच्यासाठी तरीही तू ना आमच्यासाठी डबल पनवती आहे. तूच आल्यामुळे घरात आमच्या भांडणं सुरू झाली आणि हे अशी वादळं उठायला लागली. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी ना मी त्या मुलीला अजिबात माझी सून म्हणून घेणार नाही, कारण ती तिच्या बापासारखीच आहे. असं म्हणून निरूपा आता खूपच चिडते. तुम्ही लावलेल्या या लग्नामुळे अजिबातच मी खुश नाही आहे आणि मी हे मान्यच करणार नाही, असं मीराकडे पाहत ती आता रागातच म्हणते आणि मग तेथून आतमध्ये जाते. तर मीरा आपली गप्प शांत उभी राहते. इकडे सत्या आता जागोजागी रव्या आणि रियाचा शोध घेत असतो. ते दोघेही त्याला कुठेच सापडत नसतात. मग आता सत्या एक आयडिया करतो आणि त्या दोघांचा फोटो दाखवत असतो. तरीही आता कुणीच नाही पाहिलं नाही पाहिलं असं म्हणत असतात. आसपाससुद्धा कुणाला काही माहीत नसतं. त्यामुळे सत्या जबर टेन्शनमध्ये येतो आणि मग त्यानंतर जे मित्र त्याच्यासोबत मदतीला असतात ना, तेच मित्र सत्याला असं रस्त्यामध्ये भेटतात. भावा झालं काय, रव्या आणि आम्ही चांगली आईस्क्रीमसुद्धा खाल्ली आणि मग त्यानंतर अचानक त्याला एक कॉल आला आणि तो फोन बंद करून निघून गेला कुठेतरी. आम्हाला तरी काय माहीत, आम्हाला वाटलं तो घरी गेला असेल. तेव्हा सत्या आता खूपच वैतागतो आणि म्हणतो, या रव्याच्या तर आता येऊ देस, त्याच्याकडे बघतोच मी आता. तुम्ही एक काम करा, सगळीकडे फोन लावा, जिथे कुठे असेल ना, कोणत्या बिळात असेल ना, तेथून बाहेर काढा त्याला. तो वैतागतच म्हणतो, रव्या रव्या तू आहेस कुठे? अरे आज माझा बाप ना तुझ्यामुळे आतमध्ये आहे, एवढं लक्षात ठेव. इकडे सुधाकर राव अजूनही शांत शांतच असतात, त्यांना काही कळतच नसतं होतंय काय, कारण आता सत्या आणि मीराने खूप मोठा घोळ घातलेला असतो हे त्यांना कळालेलं असतं. त्यामुळेच ते त्या दोघांचाही विचार करत असतात. त्यावेळी निरूपा तेथे जाते आणि म्हणते की काय झालं पाहिलं ना तुम्ही, अहो तुमच्या लाडक्या मुलांमुळे काय काय होतंय हे पाहिलंच असेल तुम्ही आणि तुम्हाला काय काय भोगावं लागतंय कळतच नाही आहे. तो पनवती ना कोणत्या वाईट दिवशी आपल्या आयुष्यात आलाय. तरीही मी तुम्हाला म्हणत होते आपल्या घराला ना तो उतरती, कारण स्वतः तर जेलमध्ये गेलाच होता आणि आता बघा ना तुम्हाला जेलची हवा खायला लावली आहे. त्याला इतकं जवळचं केलं ना तुम्ही की तुमचीच चूक आहे. आता बघा त्याच्यामुळे तुम्हाला किती भोगावं लागते. असं म्हणून निरूपा सत्याबद्दल आता वाईट साईड बोलून सुधाकर रावांना सांगत असते. तुम्ही म्हणता ना की माझा सत्यजित खूप चांगला, माझा सून खूप चांगली, बघा त्यांनी काय केलं, तुम्हाला न विचारता एवढं मोठं कांड केलं आणि त्या दोघांचं लग्न लावून दिलं. आता ते दोघे पळाले कुठे यांनाही माहीत नाही नक्की ते कुठे आहेत आणि काय करतायत. आता मला सांगा, तुम्हाला जर काही झालं तर मी कुठे जायचं सांगा बरं, तुम्ही का नाही ऐकलं माझं, असं म्हणून ती आता सुधाकर रावांनाच बोलू लागते आणि रडत असते. तिलाही त्यांची खूप काळजी वाटत असते.
तेवढ्यातच देशमुख तेथे येतात आणि ओ काय चाललंय काय तुमचं, इथे कशाला रडताय, निघा बरं बाहेर, असं सारखं सारखं इथे यायचं नाही आणि गप्पा मारायच्या नाहीत. तेव्हा निघा बरं बाहेर. मी निरूपा म्हणते अहो थांबा ना थोडा वेळ, तरीही ते ऐकत नाही. मग निरूपाचा नाईलाज होतो, ती सुधाकर रावांच्या हातावर हात ठेवते आणि मी असल्याचं सांगते. तर आता निरूपा ही गपगुमाने जेव्हा तेथून जाते ना तेव्हा सारखी सारखी मागे पाहत असते, कारण तिला सुधाकर रावांची खूप काळजी लागलेली असते. दुसरीकडे रियाने मस्त असा आल्याचा चहा रवीसाठी बनवलेला असतो. मग आता ती खूप खुश असते आणि म्हणते पहिल्या प्रेमाचा पहिला चहा रवी, अरे ऐक ना, आता आपल्याला कुणाचीच भीती नाही आहे, कारण फायनली आपलं लग्न झालंय. पण आता रवीने काहीच बोलणं ऐकलेलं नसतं. तेव्हा आता तिला समजतं रवी डिस्टर्ब आहे. ती विचारते रवी अरे काय झालं यार, तू असं का वागतोस, एवढा डिस्टर्ब का आहेस तू? तुझ्यासाठी मी एवढ्या मेहनतीने चहा केलाय, पिऊन मला सांग ना नक्की कसा झालाय. अरे पी ना चहा आणि सांग ना पटकन कसा झालाय, असं ती दोनदा तीनदा म्हणते. मग रवी जागेवरून उठतो आणि म्हणतो सॉरी हा रिया, माझं ना सध्या कशातच लक्ष लागत नाही आहे. मला एक सांग रिया, तुला खरंच टेन्शन नाही आलं का? अगं मला खरंच खूप स्ट्रेस आलाय. अगं आपण ना घरच्यांपासनं पळून जाऊन लग्न केलंय, अगं तुझ्या घरचे सुद्धा तुला शोधत असणार आहेत. तेव्हा ती आता म्हणते की शोधू देत, पण रवी तुला माहिती आहे का रे एक गंमत, माझ्या मम्मा डॅडाला ना मी लग्न केलं यापेक्षा जास्त त्यांनी ठरवलेल्या मुलासोबत लग्न केलं नाही म्हणून त्यांना त्रास होत असेल आणि म्हणूनच त्यांना दुःख झालं आहे. मला माहिती आहे रे रवी, माझे मम्मा डॅडा हे कसे आहेत ते, आणि म्हणूनच तुला सांगते प्लीज नको ना तू टेन्शन घेऊ. तेव्हा रवी म्हणतो अगं रिया, पण तुझ्या आणि माझ्या फॅमिलीला लोकांकडनं किती ऐकून घ्यावं लागणार आहे याचा अंदाज आहे का तुला? मग आता रिया ही रवीला समजावते, हे बघ रवी, आपण दोघांनी एकमेकांवर प्रेम केलं आणि तेच प्रेम ना आपण आपल्या घरच्यांसमोर ठेवलं. अरे तुझ्या घरच्यांना माझ्या घरच्यांना समजावून सांगण्याचा खूप सारा प्रयत्नसुद्धा केला आणि त्यांना कन्व्हिन्स करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण झाले का ते कन्व्हिन्स? नाही ना. पण मला काय वाटतं रवी, तुला सांगू, या सगळ्यामध्ये ना आपली काहीच चूक नाही आहे तशी, आपल्या ना घरच्यांची चूक आहे. आणि म्हणून तुला सांगते रवी, प्लीज नको ना तू टेन्शन घेऊस, तू ना आता फक्त आपल्या फ्युचरवर फोकस कर, असं म्हणून आता ती त्याला समजावू लागते आणि म्हणते की आपण दोघे आहोत ना आता एकत्र, मग कुणाचंच टेन्शन घ्यायचं नाही. तेव्हा तरीही रवीला चैनच पडत नसते, तो खूप उदास असतो. तो म्हणतो नाही रिया, तरीही मी माझ्या घरच्यांना एकदा कॉल करतो. पण रिया आता खूपच टेन्शनमध्ये येते आणि म्हणते हे बघ रवी, अजिबात तू कुणालाही कॉल करायचा नाहीस, असं म्हणून त्याच्याकडून मोबाईल ती खेचूनच घेते आणि म्हणते काय करतोस तू, तुला कळत नाही आहे का रवी? अरे तू फोन जर ऑन केला तर ते लोक ना आपलं लोकेशन ट्रेस करतील, इथे येतील आणि इथे उगीच तमाशासुद्धा करतील. मग आपण आपला मूड असा लग्नाच्या दिवशी का खराब करून घ्यायचं रवी, सांग ना तूच. तेव्हा आता रवी तिला समजावतो, रिया तसं नाही आहे गं, तू समजून घे ना, आपल्याला कल्पनाच नाही आहे ॲक्च्युली तिकडे चाललंय काय. कारण मीरा वहिनी आणि सत्यादादा जाऊन तिकडे काय सांगणार आहेत आणि आपण जर तिकडे नसूच तर ऑलरेडी तिकडे तमाशासुद्धा झालेला असेल. आपण ॲटलिस्ट मीरा वहिनीला तरी सांगायला हवं, प्लीज मला फोन दे असं म्हणून तो रिक्वेस्ट करतो. तेव्हा रिया सांगते, रवी प्लीज तुला शांत बसवत नाही आहे का रे? अरे मला सांग, आपण हे सगळं मुद्दाम करतोय का? अरे रवी तुला कळतं का, तुझ्या जीवाला ना धोका आहे आणि म्हणून आपण इथे आलोय ना. लिसन रवी, आपण काही दिवसच फक्त इथे थांबूयात, सगळं शांत झालं की मग सगळ्यांना भेटूयात आणि सगळ्यांना समजावून सुद्धा सांगूयात. तोपर्यंत प्लीज ट्रस्ट मी, सगळं काही अगदी नीट होणार आहे. आणि ती त्याच्याकडे चहाचा कप देते आणि म्हणते, प्लीज चहा घे आणि टेन्शन घेऊ नकोस. त्यानंतर आता दुसरीकडे सत्या हा सुधाकर रावांकडे पुन्हा जातो, तर ते एकदम अस्वस्थ होत विचार करत बसलेले असतात. तेव्हा त्याला समजावतो की बाप नको ना रे काळजी करू, तुम्ही आहे ना इथे, मी करतो सगळं हँडल. तरीही सुधाकर राव एकदम शांत शांतच बसलेले असतात, ते सत्याकडे पाहत सुद्धा नसतात. मग तो म्हणतो, अरे बघ की बापा माझ्याकडे, अरे तसंही मी काही सुद्धा चुकीचं केलं नाही रे. अरे बाप तुझी शपथ, विश्वास ठेव ना माझ्यावर प्लीज, असं म्हणून तो रिक्वेस्ट करू लागतो. आणि सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहतो तर निरूपा खूप रडत असते, कारण तिलाही सुधाकर रावांची काळजी असते. तर देविका आणि पंकजच्या चेहऱ्यावर मात्र कसलाच गम नसतो. आता सुधाकर राव आपल्यावर खूप चिडले या विचाराने मीरासुद्धा आता खूपच अस्वस्थ असते, तिलाही वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. मग सत्या सांगतो, बाप ऐक ना रे, अरे तू काही खाल्लंसुद्धा नसशील ना दिवसभर, हे बघ ना बाप मी तुझ्यासाठी ना खायला घेऊन आलोय, अरे खाऊन घे जरा, असं म्हणून सत्या त्याला रिक्वेस्ट करतो. पण सुधाकर राव ऐकतच नसतात, कारण त्यांच्यासाठी हा खरंच खूप मोठा शॉक असतो. कारण ज्या मुलीच्या बापाबरोबर आपले अजिबात संबंध चांगले नाही आहे त्या मुलीबरोबरच रव्याचं लग्न या सत्या आणि मीराने लावून दिलं, हे दुःख त्यांच्या मनात असतं. आणि मग त्यानंतर सुधाकर राव हे एकदमच सत्याकडे पाहतात आणि त्यांना आता ते आठवतं की कशाप्रकारे त्या सोसायटीमध्ये पोलीस आले होते आणि पोलीस सगळ्यांसमोर मला घेऊन गेले आणि सोसायटीतील लोक कशाप्रकारे माझ्या नावावर शिंतोडे उडवत होते, माझ्याकडे कोणत्या नजरेने बघत होते, त्यांची तीच नजर आता सुधाकर रावांना बोचत असते. त्यामुळेच ते सत्या आणि मीराबरोबर किंवा कुणाबरोबरच एक शब्दसुद्धा बोलायला तयार नसतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये रिया आणि रवी या दोघांनाही सत्या आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. तेव्हा आता सत्या रवीला समोर ढकलून देतो, तो थेट सुधाकर रावांच्या तेथे जाऊन पडतो. मग त्यावेळी आता रवी असं म्हणून रिया जोरात ओरडते. आता विक्रांतसुद्धा तेथे आलेला असतो. मग आता याच्या बापाबरोबर ना यालासुद्धा आतमध्ये टाका, रागातच आता विक्रांत म्हणतो. त्यावेळी ते इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो आम्ही टाकणारच आहोत, त्याच्या बापाबरोबर यालासुद्धा तुम्ही आतमध्ये टाका असं विक्रांत खूपच रागात म्हणतो. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो आणि सर्वजण विक्रांतकडे पाहतच राहतात. तर रियासुद्धा रागातच विक्रांतकडे पाहते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.